Hello guys, welcome back to my YouTube channel. So आता आम्ही आजचा आमचा ब्लॉग आहे goa tripचा. तर आता आम्ही आज निघतोय गोवाला जाण्यासाठी. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आमची ट्रेन आहे पाचोऱ्याहून भुसावळला. 7:30ला ट्रेन आहे इथून ती. त्यानंतर आमची भुसावळला 10:45ला ट्रेन आहे. तर आम्ही पोचू उद्या. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता आमची सगळी पॅकिंग वगैरे झाली, मी तुम्हाला दाखवते. निघण्याच्या तयारीतच आहे. आणि बघा आजचा ब्लॉग कसा होतो. तर गोवाची ट्रिप. चला bye,
Happy journey.
येतो बरं.
happy journey, thank you.
Charger टाकले बरं का तिच्यामध्ये.
ते तुझं नाही घेतलं ना? मी ते घेऊन जाईन मग.
नाही नाही,
काय गोळ्या माझा याच्यात आहे का?
चार्जर, औषधी गोळ्या.
हिच्या दोन आणि बाकीचा ते एक बॉक्स तिच्यात आहे ना ठेवलेला.
सगळे नियम पालन निघते आता.
पंगरायचं पुंगरायचं तुमचं.
सगळं सगळं इकडे नियम ठेवले.
बॉक्स म्हणजे तो माझा आयुर्वेदिक गोळ्या
तो घेतलाय आणि याच्यात ठेवलेला आहे.
याच्यात टाक बरं.
मुरमुऱ्यांच्या खाली तुम्हीच ठेवलेला आहे ना.
निघायची तयारी या ठिकाणी.
हा ठीक आहे, चला.
मी काय नाही, बसले.
आता आलोय आम्ही पाचोऱ्याच्या स्टेशनवर. ट्रेनची वाट बघतोय भुसावळ जाण्यासाठी.
स्टेटस पाय ना गाडीचं काय विनू.
एक काम कर, जातो का तू?
तर गाईज, आम्ही आता आलोय भुसावळच्या स्टेशनला. तर आम्ही गाडीची वाट बघतोय बऱ्याच वेळापासून आणि खूप बोरही झालंय. आणि आता इथे खूप कचकच चालू आहे स्टेशनवर, सगळीकडे वर्दळ वर्दळ. बघू अजून थोडा वेळ आहे फक्त, येईलच गाडी थोड्या वेळात. गाईज, आता रात्रीचे 10:15 वाजले. खूप बोर झालंय, बऱ्याच वेळापासून वाट बघतोय गाडीची, अजूनही गाडी यायला तयार नाही.
आणि आमची गाडी 10:45ला आहे.
अर्धा तासच राहिलाय आता, जास्त काही वेळ नाहीये. इकडे यांना झोप येते आता भरपूर, दुपारी झोपले नाही आणि आता इथे स्टेशनवर झोप लागते.
ते थंड केवढं आहे वातावरण.
फॅन चालू नाही इथे, थंडी वाजते का?
सो गाईज, आम्ही आता इकडे उतरलो आहे थिविम स्टेशनला. कालपासून रात्रीपासून बसलेलो होतो आम्ही, तर फायनली आता 4:30ला आम्ही ते पोचलो आहे दुपारी. आता आमची ते ड्रायव्हर येणार आहे पिकअप करायला, सो जाऊ आम्ही. थकलेले चेहरे तुम्हाला दिसतच असतील. खरं तर आता चाललोय आम्ही प्रवासाला, पण असं वाटतंय की प्रवास करून आलोय. गोव्याचं थिविम स्टेशन आहे.
दाखव मला फोन.
किती लोक आलेले गोव्याला फिरण्यासाठी, किती जण आलेले आहेत म्हटलं टुरिस्ट. गर्दी भरपूर आहे, सीझन आहे ना आणि आता.
होटल के पास में सबसे अच्छे एरिया कौन से है, मतलब घूम सकते हैं?
आपका टॉप लोकेशन क्या है?
अल्डिया सेंटारिटा.
सो गाईज, आता आम्ही इकडे आलेलो आहे हॉटेलला. दिसतच असेल तुम्हाला हॉटेल्स.
व्हिडिओ घेतला का?
मग
फ्रेंडचा वेगळा.
भारी पण ना एरिया. या ठिकाणी आम्ही स्टे करायला आलेलो आहे हॉटेलला.
हॅलो गाईज, तर आम्ही आत्ताच हॉटेलला आलेलो आहे. मी तुम्हाला हॉटेलची पूर्ण व्हिडिओ दाखवेलच, पण त्याआधी आम्ही सगळं आता फ्रेश वगैरे होऊ. हॉटेलचे आता आम्ही जे हॉटेलला थांबले त्या हॉटेलचं नाव आहे
अल्डिया सँटारिटा.
आणि खूप छान हॉटेल आहे. व्ह्यू पण एकदम छान आहे हॉटेलचा आणि रूम पण दाखवते मी तुम्हाला.
मस्त आहे एकदम.
आता जस्ट आम्ही इथे पोचलोय.
तर आम्ही जे सिलेक्ट केलेला आहे, सुपेरियर रूम सिलेक्ट केलेला होता आम्ही.
खूप मस्त आहे, पण प्रवास थोडा झाला, पण इथे आल्यावर खूप भारी वाटते.
मस्त आहे रूम.
दाखवते मी तुम्हाला रूम पूर्ण. तर गाईज, इथे एंट्री केल्या गेलाय एक सोफा, टेबल, चेअर्स आहेत आपल्याला इकडे आराम करण्यासाठी. थोडा हॉल टाईप आहे इथे. बघू शकता तुम्ही रूमचा व्ह्यू पूर्ण. आणि इकडे बाहेर बाल्कनी आहे आणि इकडे छोटंसं किचन आहे त्यांनी दिलेलं. इथे आपण काही कॉफी वगैरे करू शकतो वाटलं तर. आणि इकडे हे छोटं फ्रीज दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर इकडे आपली बाल्कनी बघू शकता तुम्ही. हॉटेल किती छान दिसतंय. तर हा रूम आहे आमचा. इथे स्विमिंग पूल वगैरे सगळ्या हॉटेलला. खूप छान व्ह्यू आहे हॉटेलचा. इथे आम्ही थोडा वेळ टाइमपास वगैरे करू शकतो. नेचर खूप भारी इथलं. त्यानंतर मागे एक बेडरूम आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर हा एक बेड आहे इकडे. इकडे विंडो आहे,
टॉयलेट.
मिरर आणि हे आपला वॉशरूम. इकडे टॉयलेट आहे आणि हे आहे बाथरूम.
काय करते प्रतीक्षा?
कॉफी करते ना, मस्त कॉफी एन्जॉय करू आपण.
Yes boss.
सगळं दिलं त्यांनी साहित्य इथे कॉफी बनवण्यासाठी. सगळं दिलंय त्यांनी इथे कॉफी बनवण्यासाठी. तर गाईज, आता आम्ही इथे कॉफी बनवून आणली आणि इथे आम्ही आता कॉफी एन्जॉय करतोय.
Let's have a coffee. Cheers. Hello. Cheers.
कशी झाली बघा तुम्ही. किती भारी वाटली. मी असं जर बनवलं, मी अशी बसली बसली.
नाही.
किती मस्त वाटतंय यार इथं, नाही ना? कसं वाटतंय प्रतीक्षा?
खूपच भारी डायरेक्ट.
<laughs> इथं राहून जाऊ वाटतं ना?
असं वाटतं एक दोन महिना इथेच थांबायचं डायरेक्ट.
डायरेक्ट एखाद महिन्याचा स्टे करायचा असं वाटतंय ना?
एक दोन महिना इथेच थांबायचं.
करू करू, धीरे धीरे सर्व करू आपण, टेन्शन नको.
खूप भारी वाटतं डायरेक्ट.
ही खरी लाईफ आहे यार, मस्त शांततेत एकदम,
कुणाचंच काहीच टेन्शन नाही, काही नाही, नेचर बिचर बांधायचं ना असंच घर बांधायचं ना.
टेन्शन नाही, काही नाही, आहे ना? <laughs> काय आवडलं तुला आता इथे आल्यापासून गोव्यामध्ये?
शांतता आहे, नेचर आहे, शांतता आहे.
हम्म? अजून तर आपण साऊथ goa गेलेलोच नाही. तिथं एकदम नेचर तिथं पाहायला भेटेल तुला साऊथ गोव्यामध्ये.
इथे मस्त आणि रात्रभर भारी
उद्या आपण आता साऊथ गोवासाठीच जाणार आहे.
मस्त वाटतंय यार खूप.
नॉर्थ goa आपण लास्ट डेला एक्सप्लोअर करू, लास्ट डे, कारण आपल्याला 12 तारखेला पण आहे, 13 तारखेला पण टाईम आहे.
चालेल.
12 तारखे आपण त्याच्यासाठीच आहे.
12ला संध्याकाळपासून आपण इथेच आहे ना?
नाही, आपण 12 तारखेला पूर्ण दिवस इकडेच आहे.
इथेच आहे का?
हां, 11 उद्याचा साऊथ goa आहे, नंतर नॉर्थ नाही, हां, नंतर नॉर्थ goa, आणि मग 12 तारखेला इथंच, आणि 13ला आपलं चेकआउट राहील.
हां, मग इथे
तर मग असा प्लॅन आहे आपला.
त्या दिवशी फिरू शकतो आपण असं वाटलं.
हां, त्या दिवशी फिरू आपण.
लास्टला जवळच आहे इथून.
आता बघ, मस्त फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करू, मस्त डिनर करू सोबत.
आंघोळ बिंघोळ करू, सेल्फी घेऊन. सो गाईज, आता आम्ही झालेलो आहे रेडी, मस्त फ्रेश झालेलो आहे आंघोळ वगैरे करून.
आता प्रतीक्षा,
तर गाईज, आम्ही रेडी झालो आहे, तुम्हाला मी दाखवलंच आत्ताच. तर हॉटेल पण तुम्ही बघितलं, हॉटेलचा सगळा व्ह्यू. आता तुम्हाला मी हॉटेलचा नाईटचा व्ह्यू दाखवेल. आणि रेडी तर झालेलोच आहे आम्ही. मग थोडा वेळ आता गॅलरीत टाईमपास करू, त्याच्यानंतर डिनरला जाऊ रात्री आणि दाखवेल मी तुम्हाला काय काय होतं ते.
नंतर मग डिनरला
तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, इकडे आम्ही जेवणाला आलोय.
कशाला?
मस्त वाटतंय व्हिडिओ.
जेवण वगैरे करून आता आम्ही आलेलो बाहेर वॉकिंग करायला, goa की वादियों में. बघू म्हटलं थोडी काहीतरी शॉपिंग वगैरे करू. इकडे सेल्फी घ्या.
हम्म?
इथे असेल बघू.
आवडतंय का काही? हम्म? घ्यायचंय तुला? नाही, मला काही घ्यायचं नाही. असं काही बी घेतो का मी? शिंपले. हम्म?
तर गाईज, आमचं आता रात्रीचं जेवण पण झालेलं आहे, डिनर, आणि थोडा एन्जॉय पण झाला मस्त. त्यानंतर आम्ही बाहेर मस्त वॉकिंग केलं, फोटोज वगैरे क्लिक केले, व्ह्यू वगैरे सगळे मी क्लिक केलेले आहे, ते तुमच्यासोबत आता ब्लॉगमध्ये शेअर होतीलच. सो असा गेला आमचा गोव्याचा पहिला दिवस. तर तुम्हाला थकलं तर खूपच आहे आपण.
मस्त, आता खूप थकलोय.
तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि काही वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो असा गेला आमचा आजचा दिवस. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So stay tune for next blog.
Bye, good night.
Bye, good night.